लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रकटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली शुभलक्ष्मी दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता सहावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ सहावीचा मराठी या विषयाचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, इथे पहिला प्रश्न दिलाय, खालील वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद ओळखा. सायलीने भाजी चिरली. मग याच्यामध्ये बघा, सायली हा कर्ता आहे, कर्म भाजी आणि चिरणे चिरली हे काय आहे, क्रियापद आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या वाक्यांचे सुद्धा काय करायचे आहेत, याच पद्धतीने कर्ता, कर्म आणि क्रियापद यामध्ये लिहायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील आकृतींमधील नामांचे प्रकार ओळखा. बघा, ह्या आकृतीमध्ये, ह्या कुंडीमध्ये आपल्याला वेगवेगळे शब्द दिलेत, त्याचा आपल्याला सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. बघा, सामान्य नाम याच्यामध्ये येतं नदी, तारे, मुलगा, गाव, देश, वृक्ष, पर्वत. विशेष नाम सह्याद्री, रमेश, चटई, आरसा, पृथ्वी, मुंबई, जपान, फळा, खडू, राजू. आणि भाववाचक नाम यामध्ये प्रौढत्व, गुलामगिरी, धैर्य, सुंदरता, गोडवा, आपुलकी या पद्धतीने आपल्याला ह्याचं वर्गीकरण करायचं आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्य वाचा व त्यातील नामे सारणीत लिहा. पहिलं वाक्य आहे, हिमालय हा सर्वात उंच पर्वत आहे. मग बघा, पर्वत, हिमालय, पर्वत सामान्य नाम, विशेष नाममध्ये हिमालय, भाववाचक नाम उंच आणि धातुसदित नाम आहे सर्वात. आता यामध्ये बघा, प्रत्येक वाक्याचं आपण या पद्धतीनं लिहिलेलं आहे. हा चार्ट आपल्याला या पद्धतीनं लिहायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. दिवस, दिन, शरीर, तन, मासा, मीन, झोपडी, कुटी, छाया, सावली, काळजी, चिंता. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला आहे नियमित, अनियमित, आनंद, दुःख, स्मरण विस्मरण, स्वस्थ अस्वस्थ, निकट कट, उधार रोख. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांचे विरुद्ध लिंगी नाम लिहा. जसं की स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग लिहायचं आहे, पुल्लिंग असेल तर स्त्रीलिंग लिहायचं आहे. मग बघा, तो पुत्र ती कन्या, तसं विदुषी विद्वान, वाघ्या मुरळी, राज्ञी राजा, उंट सांडणी, कवी कवयित्री. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखून लिहा. पहिलं बघा, आम्ही गावाला जाणार आहोत, या वाक्यामध्ये आम्ही हे सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे, ज्याचे करावे बरे तो म्हणे माझेच खरे. मग ज्याचे तो आणि माझेच हे सर्वनाम आहेत. पुढचं वाक्य बघा, तुला जेवायला काय बनवू, तुला हे सर्वनाम आहे. आपण आलात आनंद आहे. आपण. जो लवकर उठतो तो निरोगी राहतो, जो तो. खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य सर्वनाम वापरा. मग इथे आपल्याला कंसामध्ये तीन सर्वनाम दिलेत, त्यापैकी योग्य सर्वनाम आपल्याला वाक्यामध्ये वापरायचं आहे. मग बघा इथे पहिल्या वाक्यात आहे, टिंबटिंब स्वतःची कामे स्वतः केली, त्याने स्वतःची कामे स्वतः केली, मग त्याने हे सर्वनाम योग्य आहे. गावाचा पाणवठा आम्ही स्वच्छ केला, आम्ही योग्य सर्वनाम. हे क्रिकेटचे मैदान खूप मोठे आहे, मग हे क्रियापद योग्य आहे. आज आपण खूपच अभ्यास केला, आपण. तिने मधुर गीत गायले, तिने. पुढचा प्रश्न बघूया, पुढील वाक्यातील अधोरेखित केलेल्या सर्वनामांचा प्रकार ओळखा. तुम्ही उद्या गावाला जा, द्वितीय पुरुषवाचक नाम. आम्ही निबंध स्पर्धेत भाग घेतला, आम्ही प्रथम पुरुषवाचक नाम. जो शिकेल तो टिकेल, संबंध दर्शक सर्वनाम. हे सुंदर चित्र कोणी काढले? बघा, हे हा दर्शक सर्वनाम आहे आणि कोणी हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. मी बजावत असलेल्या देशसेवेत तिला मी बजावत असलेल्या देशसेवेची तिला जाणीव होती. मी हे प्रथम सर्वनाम आहे आणि तिला हे द्वितीय सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा व लिहा. जसे परवानगीमध्ये पर, परवा, रवा, रवानगी आणि वाण हे शब्द लपले, तसं गैरहजरमध्ये गैर, हजर, हर, जर. वर्तमानपत्र, वर्तमान, वर्तन, पत्र, मान, मानव आणि मात्र. पुढचा शब्द आहे भाववाचक. याच्यामध्ये भाव, वाचक, नाम, नाक, भावना आणि वाचक. वाचक डबल झालाय.
एकदाच लिहायचं आहे आपण. पुढचा प्रश्न बघा, खोडकरपणा. खोड, खोडकर, कर, क, पकड, खोप. पुढचा शब्द आहे जडणघडण. याच्यामध्ये जडण, घडण, जड, घड, जण आणि घण. त्याच्या पुढचा शब्द आहे मोटार सायकल. मग याच्यामध्ये बघा मोटार, सायकल, कल, साल, सार, मोर. पुढचा प्रश्न बघा, जसे हलकी हलकी फुलकी म्हणजे जोड शब्द आहे, तसं साधे साधे सुधे, फेर फेरफटका, उधार पाधार, दंगा मस्ती, तंटा तंटामुक्त किंवा भांडण तंटा, देवदानव, त्याच पद्धतीने रोगराई, पैसा अडका, राग आणि अक्कल. आता अक्कलचं बघा, बेअक्कल किंवा याच्यामध्ये अक्कल बिक्कल, या दोघांचे जे योग्य आहे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. पहिला आहे आवाहन. भाद्रपद महिन्यात गौरी गणपतीचे आवाहन मोठ्या थाटामाटात झाले. पुढचं वाक्य आहे, पुढचा शब्द दिला आपल्याला बक्षीस. मग याचं वाक्य आहे मुलांनी वेगवेगळ्या परीक्षेत बक्षिसे मिळवली, किंवा इथे आपल्या मनाचं दुसरं काही लिहू शकता, मुलांनी वेगवेगळ्या स्पर्धेत बक्षिसे मिळवली. पुढचा प्रश्न बघा, निरुत्तर. खोटे बोलत असलेल्या ताईला आईच्या हुशारीने निरुत्तर केले. पुढचा शब्द आहे कानोसा. आपल्याला कोणी पाहत नाही याचा मांजराने कानोसा घेतला. अंतरंग. मनोज व दीपक अंतरंग मित्र आहेत. यापेक्षा वेगळी वाक्य तुम्ही मनाची लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि लिहा. मग याच्यामध्ये बघा भित्तिचित्रे, याच्यामध्ये योग्य शब्द असा लिहायचा आहे भित्तिचित्रे. मग बघा इथे पहिल्यांदाच आहे भित्तिचित्रे हा योग्य शब्द आहे. आता इथे उद्योन्मुख, मग बघा उद्योन्मुख हा इथे पहिल्यांदा उद्योन्मुख हा योग्य शब्द आहे. पाषाणमूर्ती हा शब्द असा लिहायचा आहे. रहिवासी असा शब्द लिहायचा आहे. म्हणजे या तिघांपैकी एक शब्द बरोबर आहे, जो योग्य लिहिलेला आहे तो इथे लिहायचा आहे. जसं की रहिवासी, मग इथे रहिवासी हा योग्य शब्द आहे, मग तोच आपण इथे पुढे लिहायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, नागरिकत्व, नाविन्य, पुढचा शब्द आहे प्रेक्षणीय, आशीर्वाद आणि प्रदक्षिणा, साक्षात्कार हे शब्द या पद्धतीनं योग्य शब्द पुढे लिहायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या शब्दांवरून म्हण ओळखा व लिहा.
हात आणि आरसा. मग इथे बघा, हातच्या कंकणाला आरसा कशाला. पोळी टाळी, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पुढचा आहे उंदीर मांजर, उंदराला मांजर साक्ष. सासू सून, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. नवरा बाशिंग, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. पुढचा प्रश्न आहे ओळखा पाहू. मागे आणि पुढे दोन तोंडे असतात मला, जमीन भुसभुशीत करण्याची माझी कला, शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखतात मला, ओळखा कोण? तर गांडूळ. पुढचा प्रश्न आहे मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर, काटे आहेत जरा सांभाळून, चवीने खातात मला भाजून, ओळखा मी कोण? तर इथं उत्तर आहे वांग. खालील आकृत्यात दिलेल्या अक्षरांवरून म्हण ओळखा व लिहा. बघा, याच्यामधून अशी योग्य म्हण तयार होते, अंथरूण पाहून पाय पसरावे. याच्यामध्ये देखल्या देवा दंडवत आणि इथे कानामागून आली अन तिखट झाली. ह्या तीन म्हणी आपण इथे लिहिलेल्या आहेत या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यप्रचार व त्यांच्या अर्थाच्या योग्य जोड्या लावा. मग इथे आपल्याला वाक्यप्रचार दिलाय आणि ते अर्थ दिलाय, पण आपल्याला इथे जोड्या लावण्यापेक्षा इथे आपल्याला त्याचं योग्य उत्तर लिहायचं आहे, इथलंच बघून लिहायचं आहे आपल्याला. चकित होणे, नवल वाटणे, मनात घर करणे, मनात बसणे, त्याग करणे, सोडून देणे, हातभार लावणे, मदत करणे, सामील होणे, सहभागी होणे, हबकून जाणे, गोंधळून जाणे, रस असणे, आवड असणे. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? तर श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. विंग ऑफ फायर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर विंग ऑफ फायर हे आत्मचरित्र डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आहे. पुढचा प्रश्न, इंटरनेट या पारिभाषिक शब्दाचा मराठीतील शब्द कोणता? मग बघा, इंटरनेट या पारिभाषिक शब्दाचा मराठी शब्द आहे आंतरजाल. दुसरा प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान कोणता? मग भारताचा सर्वोच्च लष्करी सन्मान परमवीर चक्र पुरस्कार. तुम्हास माहीत असलेल्या तीन आदिवासी जमातींची नावे सांगा. मग याच्यामध्ये बघा, भिल्ल, गोंड, महादेव कोळी, ठाकूर, वारली. केशवकुमार हे टोपण नाव कोणाचे? मग प्रल्हाद केशव अत्रे यांचं केशवकुमार हे टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? दासबोध हा ग्रंथ समर्थ रामदास स्वामींनी लिहिला आहे.
साक्षात्कार या शब्दात एकूण किती वर्ण आहेत? तर साक्षात्कार या शब्दात एकूण 5 वर्ण आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे निवडा. आपण उतारा वाचूया. कोणताही सद्विचार, चांगली कल्पना तुमच्या मनात उत्पन्न झाली तर तिचा पाठपुरावा केल्याशिवाय राहू नका. या कामी धरसोड उपयोगाची नाही. आपल्या विचाराला सदा सर्वदा चिकटून राहावे. मोठ्या धीराने ही लढाई सातत्याने लढली पाहिजे. यात केव्हाही माघार घेऊ नये. अशा निश्चयाने धीरोदात्तपणे तुम्ही चाललात तर आज ना उद्या तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, या उतार्यामध्ये आपल्याला यशस्वी होण्याचा राजमार्ग सांगितला आहे. पुढचा प्रश्न बघूया आता ह्याच्यावरचे प्रश्न. पाठपुरावा करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? मग बघा, पाठपुरावा करणे याचा अर्थ आहे हाती घेतलेले काम पूर्ण करणे. पर्याय क्रमांक क हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. उतारावरून असत्य विधान कोणते? सद्विचारापासून आपण माघार घ्यावी हे असत्य विधान आहे. उलट आपण सद्विचारांचा पाठपुरावा केला पाहिजे. तिसरा प्रश्न आहे, वरील उतार्यात आलेला जोड शब्द कोणता? धरसोड, उत्पन्न, चांगली, यशस्वी. तर धरसोड हा जोड शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे, खाली एका घनाचे उघडे चित्र दिलेले आहे. जर हे भाग जोडून घन तयार केला तर तो कसा दिसेल? बघा, आपण जसं की खोका म्हणतो, खोका तो आयताकृती असेल किंवा कधी कधी चौरसाकृती पण असतो. आता हा आयताकृती खोकाच आहे, मग तो खोका ओपन केलाय. मग याच्यामध्ये बघा, हे आणि हे जे चिन्ह आहे ते एकमेकांच्या समोर येतं. म्हणजे हे जर वर असेल तर त्याच्या खाली बरोबर विरुद्ध बाजूला हे चिन्ह येतं आणि याच्या समोर त्याचे एक घर सोडून जे चिन्ह असतं ते येतं. म्हणजे याच्या समोर बरोबर विरुद्ध बाजूला हे आणि याच्या समोर बरोबर हे. मग एकमेकांच्या शेजारी येतील का? म्हणजे कोणतेही दोन सारखे चिन्ह एकमेकांच्या लगत येणार नाहीत. मग इथे बघा, हे लगत आहेत त्याच्यामुळे हा खोका येणार नाही. हे पण लगत सेम आहेत त्याच्यामुळे हे येणार नाही. हे पण लगत सेम आहेत, येणार नाही. इथे बघा, इथे कोणताच लगत नाही. बघा, हा वर आहे गोल गोल, तर ह्याच्या खाली सुद्धा कोणता येणार आहे? गोल. हा इथे आहे तर याच्या पलीकडे इकडे जो असा उभा आहे त्याच्या तिकडे हेच चिन्ह आणि याच्या पलीकडे इकडे हा सुद्धा हेच चिन्ह येणार आहे. म्हणून इथे खोका आपण जर जोडला तर असा घन तयार होईल. पुढचा प्रश्न बघा, पेन न उचलता 4 सरळ रेषांचा वापर करून 9 ठिपके जोडा. तुम्ही हे इथे काय करायचं आहे, आपल्या कल्पकतेने काढायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, ओळखा पाहू मी कोण. नका जोडू मला इंजिन, लागत नाही मला इंधन, पाय मारा भराभर, धावते मी सरसर. मग याचं उत्तर आहे सायकल.
दुसरं, पाय नाही चाक नाही तरीही चालते, खात नाही पण प्यायला रंगीत पाणी लागते. मग याचं उत्तर आहे पेन. कारण बघा, पेनाला चाक नाहीत किंवा पाय नाहीत, काहीच नाही आहेत, पण तरीही चालतो, पण त्याला रंगीत पाणी लागतं, कारण पेन बऱ्याच रंगांचे असतात. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीचा गृहपाठ सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.